बातमी येत आहे थेट मुंबई शहरातून. भाजपला सर्वात मोठा दणका, या मंत्र्याचा तडकाफडकी राजीनामा. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर भाजपात सर्वात मोठा स्फोट. बघूया काय महत्त्वाचे अपडेट, नेमकं काय घडतंय भाजपच्या गोटात. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या. या लोकसभा निवडणुकामध्ये भाजप अवघ्या तेवीस जागावरून नऊ जागेवरती खाली आली आणि आता मात्र भाजपच्या बड्या नेत्यांचा आत्मविश्वास कमी झाला असून आता लहान लहान नेते मंत्री आता पक्षाला रामराम करू लागले आहेत. यातच एक सर्वात मोठी बातमी समोर येते थेट मराठवाड्यातून. केंद्रीय राज्यमंत्री आणि हिंगोली लोकसभेच्या माजी खासदार सूर्यकांता पाटील यांनी अखेर भाजपला रामराम ठोकला आहे. सूर्यकांता पाटील यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा तसेच हदगाव विधानसभा संयोजक पदाचा राजीनामा दिला आहे. सूर्यकांता पाटील यांच्या राजीनाम्यामुळे भाजपला हिंगोली व नांदेड जिल्ह्यात मोठा धक्का बसला आहे. सूर्यकांता पाटील यांनी त्यांचा राजीनामा जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख यांच्याकडे सुपूर्द केला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सूर्यकांता पाटील यांनी आपली परखड मते व्यक्त केली होती. त्यानंतर आता पाटील यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. सूर्यकांता पाटील यांनी चार वेळा खासदार, एक वेळा आमदार म्हणून हिंगोली नांदेड मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. आपण आपला राजीनामा स्वखुशीने देत असल्याचे सूर्यकांता पाटील यांनी स्पष्ट केले. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर सूर्यकांता पाटील यांनी परखड मत व्यक्त केले होते. यामुळे आता भाजपचे सर्वात मोठे नुकसान झाले आणि इकडे मात्र महाविकास आघाडीमध्ये मोठे आनंद सुरू झाला आहे. धन्यवाद.